बघा, 3 घंटा अनुक्रमे 15 सेकंद, 18 सेकंद आणि 25 सेकंदाच्या फरकाने टोल देतात, तर एका तासात त्या तिन्ही घंटा किती वेळा एकत्र टोल देतील असा प्रश्न. बेल घंटी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. हा प्रश्न सोडवायचा कसा? मित्रांनो, 3 घंटा आहेत, त्या घंटांची ए, बी आणि सी ही नावं आहेत असं आपण मनाशी गृहीत धरू. 3 घंटा ह्या अनुक्रमे 15 सेकंद लक्षात घ्या, 18 सेकंद आणि 25 सेकंद या सेकंदाच्या फरकाने टोल देतात. प्रश्न विचारला, एका तासात त्या 3 घंटा किती वेळा एकत्र टोल देतील? प्रश्नामध्ये करायचं काय? या तीनही संख्यांचा लेकरांनो लक्ष द्या, लसावी काढायचा सर. बघा, प्रथम 5 न भाग देऊ, 5 तिरी 15, 18ला जात नाही, 18 असेच आणि 5 5 25. लक्ष द्या. आता 3 न भाग देऊ, 3 1 3, 3 सख 18, 5ला जात नाही. लक्षात घ्या, लसावी म्हणजे काय? तर या कोणत्या उभ्या सारणीतील सामायिक, लक्षात घ्या, हे बरेच वेळ झालं, आणि या आडव्या सारणीतील असामायिक अवयवांचा गुणाकार म्हणजे मित्रांनो लसावी. जसं की 5 गुणिला 3 गुणिला 1 गुणिला 6 गुणिला 5, 5 तिरी 15, 1 15 सख 90 गुणिला 5 म्हणजे 450 हा लसावी आला आणि सेकंदामध्ये आला. हे आलेलं उत्तर 450 सेकंद काय हो? याचा अर्थ असा की अर्थात त्या त्या तिन्ही बेल, याला घंटा म्हणू, तिन्ही घंटा 450 सेकंदाने एकत्र वाजतात असा या ओळीचा अर्थ लक्षात घ्या. आलेला लसावी म्हणजे ह्या 3 घंटा एकत्र वाजण्याची वेळ. ह्या तीनही घंटा 450 सेकंदानंतर किंवा 450 सेकंद एवढा अवधी पार केल्याच्या नंतर एकत्र वाजणार. प्रश्न विचारला त्या 3 घंटा किती वेळा एकत्र टोल देतील? एका तासामध्ये त्या 3 घंटा किती वेळा एकत्र टोल देतील? मग आता एका तासाचे सेकंद 3600, हे तासाचे सेकंद लक्षात घ्या. ह्या काही गोष्टी पक्क्या पाठ करा. वर्ग, वर्गमूळ, घन, घनमूळ, एका तासामध्ये 3600 सेकंद वगैरे. रेल्वे आंतरवेळ वेग या सूत्रातील 5/18 कुठं घ्यायचं, 18/5 कुठं घ्यायचं, ह्या बारीक चिरीक गोष्टी. संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना अधिक असेल वजा, वजा असेल अधिक, गुणीला असेल भागीला, भागीला असेल गुणीला, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी, ह्या बारीक चिरीक सगळ्या गोष्टी लक्षात घ्या. एका तासामध्ये असलेले सेकंद 3600, तीनही घंटा 450 सेकंदानंतर एकत्र वाजत आहेत. प्रश्न विचारला की एका तासात त्या 3 घंटा किती वेळा एकत्र टोल देतील? मग आता हे 450 सेकंद मांडायचे कुठं हो सर? तर इथं अंशामध्ये लेकरांनो लक्ष द्या. इथं या शून्यासाठी हा शून्य गायब. मित्रांनो लक्ष द्या, याला प्रथम संक्षिप्त रूप द्या. 45 आणि 36 ह्या दोन संख्या 9च्या पाढ्यात 9 5 45 आणि 9 चूक 36, उरलं शून्य. आता या 40 वर म्हणजे आता अंशामध्ये 5, छेदामध्ये 40 आणि हा भाग 8 न जातो म्हणजे 8 वेळा. हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर आहे, पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं. ओके. बेल, घंटी आणि लसावी मसावी ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर कॉमेंटच्या माध्यमातून न विचारता ह्या माझ्या नंबरवर विचारा. त्या प्रश्नांचं निरसन करणं मला सहज साध्य होईल. ओके.